श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी हे पालखी जाधववाडी करकमधून आरणला जाणारा पालखी मार्ग आहे भक्तांनो. आणि या पालखी मार्गावर लगतच जाधववाडी तालुका माढा या जाधववाडी सद्भक्तांनी सर्व ग्रामस्थांनी मिळून हे पालखी माळावरती आगमन केलेलं आहे. आज 3-4 दिवस झालं पालखीचं आगमन या ठिकाणी आहे. काल कार्तिकी एकादशी झाली 2 नोव्हेंबर 2025 आणि आज 3 नोव्हेंबर 2025 सोमवार संध्याकाळी कीर्तनाची सेवानंतर छान असं जाधववाडी सद्भक्तांनी तुळशी विवाह कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी थोड्याच वेळात तुळशी विवाह हा कार्यक्रम सुरुवात होत आहे. सुंदर सजावट, आनंदमय वातावरण आहे. बोला जय बाळूमामा.
आज असा योग आपल्याला आलाय की त्याच्या मालकाचं लग्न आपण लावतोय हे विसरता कामा नाही. श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडायकं वियकं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो ग्रांजन गणसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान.
चिंता फार करी मने जनक तो हे जानकी नोवरी द्यावी या रघुनायका विधी करे वाट तसे अंतरी केला म्या, पण हा परंतु धनु हे ओढिला कोणे परी जावाई रघुनाथ या वधुवरा. कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान. केली चित्र विचित्र सुंदर सभा शृंगारिली मंदिरे राजे सर्वही रावणादिक बरे पाचारिले आदरे त्यामध्ये रघुनाथ रूप जनके ते देखिले साजिरे जावाई रघुनाथ या वधुवरा. कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान. माया कर परस्परे करगळा घालोनिया गोपांगणा गाती नाचती पाहती अवघिया एका जगा जीवन सोन्याचे मनी ओविले भुजगुणी गोऱ्या शशा कानना पाचूचे पदकस्थली स्मरमना श्री देवकी नंदन नंदन कुर्या मंगलम शुभमंगल सावधान. आता सावध सावधान समयो साधा समी पैवसे वागवा दान करा परार घटिका संपूर्ण आली असे भावेस गुरूंचे पदांबुजधरा चेती स्मरा आदरे दोपक्षी कुलदैवते वधुवरा कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान.
होती. आता 6 महिने जागी हो आणि भक्तांचं पालन पोषण कर.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावानं जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाचे आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.